आमचे समन्वयक राजकुमार निकम, प्रल्हाद पारसे, प्रदीप कांबळे, बाकी मंडळी येत आहेत. कारण सुरुवातीला आज सकाळीच जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन यांच्या हस्ते मांडव पूजन झालं आणि आता ही ग्रंथ महोत्सवासाठी आपली पत्रकार परिषद आहे. सर्व पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो. सातारचा ग्रंथ महोत्सव ही एक ज्ञानाची मोठी निशाणी आहे. आपल्याला माहीत असेल की गेले चोवीस वर्ष सातत्यानं हा महोत्सव कार्यरत आहे. यावर्षी फक्त आपण महिना बदलला आहे. दरवर्षी आपला ग्रंथ महोत्सव सर्वसाधारणपणे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये संपन्न होतो, पण यावेळी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं नियोजन आहे एक दोन तीन चार. मग त्या संमेलनाला आपण सपोर्ट द्यावा, त्या संमेलनाला एक प्रकारचं आपण ज्ञानबळ द्यावं आणि म्हणून समितीने असं ठरवलं की साहित्य संमेलन पूर्व किंवा निमित्त असा आपण ग्रंथ महोत्सव घ्यायचा, पण तेवढ्याच थाटामाटात घ्यावा. आता ग्रंथ महोत्सव हा खऱ्या दृष्टीनं लोकोत्सव झाला आहे, तो खऱ्या दृष्टीनं ज्ञानोत्सव झाला आहे. आपण बघताय की चोवीस वर्षामध्ये या ग्रंथ महोत्सवानं काय दिलं असा जर तुम्ही मला प्रश्न विचारला तर साऱ्या महाराष्ट्राला एक चांगले वक्ते दिले, आपण चांगले लेखक दिले. कारण तो जो संस्कार ग्रंथ महोत्सवानं त्यांच्या तारुण्यात, त्यांच्या बालवयात केला, त्या संस्काराचं फलित म्हणजे एक चांगल्या प्रकारचे वक्ते, चांगले अधिकारी, चांगले विचारवंत आपण निर्माण केले. पण त्या दृष्टिकोनातून आपण प्रत्येक वर्षी एक वेगळा विचार घेतो. आता यावर्षी जर तुम्ही बघितलं तर तिन्ही दिवसाचे परिसंवाद तुम्ही बघा, एका वेगळ्या दृष्टीनं आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. आपण तो परिसंवाद फार ताकदीने इथं संपन्न करतो. आपल्याकडं याच्यापूर्वी जी साहित्य संमेलनं झाली आहेत साताऱ्यामध्ये, तर त्या साहित्य संमेलनाच्या आठवणी सांगण्यासाठी आपण इंद्रजित भालेरावांनाही बोलवलं आहे. त्यावेळीचे शिरीष चिटणीस हे प्रत्यक्ष त्या संमेलनामध्ये सहभागी कोषाध्यक्ष होते, त्यामुळे त्यांच्या पण आठवणी आहेत, ते संवादक आहेत त्या सगळ्या सोहळ्याचे.
कोषाध्यक्ष.
अर्थात ती नावं जी आहेत ती तुमच्यासमोर येतीलच.
सर एक मिनिट.
येस.
सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीच्या वतीनं यावर्षी सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून हा लोकोत्सव सुरू होतो आहे. हा ज्ञानोत्सव आहे. आपण प्रत्येक वर्षी पाहता की ग्रंथमहोत्सव हा साधारणतः आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात घेतो, पण यावर्षी जानेवारीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन असल्यामुळं आपण ग्रंथमहोत्सव त्या संमेलनाला पूरक, थोडा प्रेरक आणि थोडा पोषक म्हणून आपण नोव्हेंबरमध्ये घ्यायचं निश्चित केलं आहे. या महोत्सवाचं जे प्रमुख पाहुणे आहेत सुरुवातीला की ज्यांनी साहित्याचं शतक ओलांडलं आहे ते प्राध्यापक व बा बोधे हे ग्रामीण साहित्यिक आहेत, तर ते सुरुवातीचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यानंतर आपल्याकडं श्रीमंत छत्रपती उदयनराजेही त्या कार्यक्रमाला आहेत. आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबासुद्धा आहेत आणि जिल्हा परिषदेच्या नागराजन मॅडम आहेत. आपल्या सातारा जिल्ह्याचे अत्यंत लोकप्रिय कलेक्टर संतोष पाटीलसुद्धा येत आहेत. शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे देखील आहेत. या ग्रंथमहोत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण तीन परिसंवाद जे घेतलेत ते साहित्याची निगडीत घेतले. आज या ग्रंथ महोत्सवातून भविष्यातले वाचक तयार होतात, कलावंत तयार होतात, विचारवंत तयार होतात आणि हा एक संस्कार ग्रंथ महोत्सव देतो. ग्रंथ महोत्सवामध्ये बाकीचे मनोरंजनाचे कार्यक्रम असतात. मनोरंजनाचे कार्यक्रम यासाठी असतात की जसं आई खुळखुळा वाजवल्यानंतर लेकरू दूध पितं, तसं हे मनोरंजनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथं वाचकांनी यावं आणि अधिकाधिक ग्रंथ घ्यावेत. आपलं या ग्रंथ महोत्सवाचं संपूर्ण महाराष्ट्रातलं वैशिष्ट्य असं आहे की इथं सर्वाधिक अशा प्रकारची ग्रंथविक्री होते, म्हणजे कोट्यावधी रुपयांची उलाढाल इथं होत असते. आणि आम्ही सगळी ग्रंथ महोत्सव समितीची मंडळी कुठल्या शाळा कधी याव्यात, कसं नियोजन करावं याच्यामध्ये गर्क असतो. आपण पत्रकार मंडळीसुद्धा मनापासून याला सहकार्य करत असता. ग्रंथ महोत्सवाच्या समारोपासाठी आम्ही विश्वकोशाचे माजी अध्यक्ष प्राध्यापक राजा दीक्षित, राजाभाऊ दीक्षित यांना आपण पाचारण केले आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर चंद्रकांत दळवी साहेब यांनाही आपण निमंत्रित केले.
दीक्षित, डॉक्टर राजा.
बाकी सगळे इंद्रजित भालेराव आपल्याला साताऱ्यातल्या संमेलनाच्या आठवणी सांगायला येत आहेत. लोकरंग लोकवाणीसारखे लोकसाहित्याशी निगडीत आपण कार्यक्रमही ठेवलेले आहेत. इथं चांगल्या मुलांनी वाचलेल्या पुस्तकांच्यावरती आपण लेकरांनाही वाव दिला आहे. एकूण पंचेचाळीस मुलं उद्याच्या भविष्यामध्ये जे वक्ते होणार आहेत त्याची एक पायाभरणीसुद्धा हा ग्रंथ महोत्सव करत असतो. आणि आपण पत्रकार मंडळी या उत्सवाला व्यापक स्वरूपात प्रसिद्धी देता याबद्दल आपल्यालाही मी धन्यवाद देतो.
आपण सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिला आणि आपले जे काही सर्व कार्यक्रम आहेत याला आपल्या माध्यमातून इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडिया या दोघांच्या माध्यमातून आपण जे काही त्याचा प्रचार प्रसार करणार आहात याबद्दल मी आमच्या ग्रंथ महोत्सव समितीच्या
हो, माहिती आहे ना. वा. त्यांचा मुलगा पण असतो.
हा, मी आजारी असल्यामुळे
वतीनं आपले मनपूर्वक आभार मानतो आणि आपण सर्वांनी चार दिवस या कार्यक्रमाला यावं असं निमंत्रणही आम्ही तुम्हाला या या निमित्ताने देतो.
हा, आता तब्येत बरी आहे. तब्येत बरी आहे.
आजच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आपले ग्रंथ महोत्सव समितीचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य यशवंत पाटणे सर, कार्यवाह आदरणीय शेख चिटणीस सर, आदरणीय मीना लांडगे सर, उपाध्यक्ष आणि कोषाध्यक्ष प्रदीप कांबळे सर आणि आमचे पारधी गुरुजी हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार.